सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धर्माच्या आचरणामध्ये धार्मिक विधी याचं फार मोठं महत्त्व आहे. परमेश्वराच्या ब्रह्मविद्या शास्त्रातील स्वामींच्या प्रत्येक आज्ञेमधून पुढे विधीची निर्मिती होत गेलेली आहे आणि हे विधी या ईश्वर धर्मामध्ये, महानुभाव संप्रदायामध्ये रुजत गेलेले आहेत. माणसाचं मन हे चंचल असतं. रजतमाने ते सतत भ्रमण करीत असतं आणि म्हणून त्या मनाला इतर सांसारिक गोष्टीमधून काढून ईश्वराच्या चरणी एकरूप करणं ही फार मोठी कठीण गोष्ट असते. मन हे चंचल आहे, त्याला कसं आवरून धरावं असा प्रश्न महापुरुष अर्जुनाच्या सुद्धा मनामध्ये उद्भवलेला होता आणि तो भगवंताला विचारलेला होता. म्हणजे मन हे एकाग्र करणं ही फार मोठी कसरत आहे आणि ही कसरत भक्ताला करावी लागते. तन मन धन हे केंद्रित करून ईश्वराची भक्ती करावी लागते. हे मन केंद्रित करणं हे कठीण असल्यामुळे ह्या मनाला इतर बाह्य जगापासून काढून ईश्वराच्या चरणी एकाग्र करण्यासाठी या विधींची निर्मिती झालेली आहे. विधी केले असता, विधी करत असताना तो इतर गोष्टींपासून निवृत्त होतो आणि त्या विधीमध्ये एकरूप होतो. आणि म्हणून हे विधी धर्मपालन करत असताना अत्यंत महत्त्वाचे ठरतात. म्हणून पूर्वाचार्यांनी, पूर्व परंपरेनं हे विधी आपल्या परंपरेत चालत आलेले आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उत्तरापंथी प्रयाण केल्यानंतर जे भक्तिजन होते त्या भक्तिजनांचा वेश हा गृहस्थ वेश होता.
नागदेवाचार्य, माहिम भट्ट, लक्ष्मींदर भट्ट हे सर्व गृहस्थ वेशामध्येच अस्थिपरीचं आचरण करीत होते. मग त्यांना गृहस्थ वेश असताना आज आमच्याकडे हा साधू वेश कुठून आला? तर याबद्दल स्मृती स्थळामध्ये एक फार मोठं एक घटना आपल्याला पाहायला मिळते. लक्ष्मींदर भट्ट आणि माहिम भट्ट हे परिभ्रमण करीत, अटन विजन करीत फिरत होते. एका गावी ते आले. तिथे मुक्कामी असताना त्या गावामध्ये चोरी झाली आणि मग ते शिपाई चोराचा शोध घेत घेत फिरत असताना हे दोन महात्मे त्यांना दिसले. त्यांनी त्यांना धरलं, विचारलं, पण यांना मौन होतं, ते काही बोलत नव्हते. मौन म्हणजे असं काहीच बोलायचं असं नाही. मौन म्हणजे शास्त्राव्यतिरिक्त इतर काहीही गोष्टी बोलायच्या नाहीत, म्हणजे अन्य वार्ता करायची नाही. जे काही बोलायचं ते शास्त्राबद्दलच बोलायचं, ईश्वराबद्दलच बोलायचं, लीळांबद्दलच बोलायचं, अशा पद्धतीचं त्यांचं मौन होतं. आणि यांनी चौकशी केल्यावर त्यांनी आपलं मौन काही सोडलं नाही. त्यांना धरून आणलं, कारागृहामध्ये टाकलं. काही दिवस झाले. आता हे म्हणाले, आता कधीपर्यंत हे सगळं, किती दिवस आपण या कारागृहामध्ये थांबणार, केव्हा होईल सुटका? त्यावेळेस लक्ष्मींदर भट्ट म्हणाले, ज्वरो वा शस्त्रो वा, मृत्यू हा अटळ आहे. एकतर तो ज्वराने म्हणजे नैसर्गिक रीतीने येईल किंवा शस्त्रो वा म्हणजे अपघाताने येईल, पण मृत्यू कोणत्या का मार्गाने येईना, पण तो अटळ आहे. ज्वरो वा शस्त्रो वा असं ते म्हणले. आणि नेमके हेच संस्कृतमधले उद्गार बाहेर पहाऱ्यावरती एक शिपाई होता, त्याने ऐकलं. त्याला <coughs> आश्चर्य वाटलं की हे साधू आहेत, विद्वांस आहेत, संस्कृत बोलतात. त्यांनी अधिकाऱ्याला जाऊन सांगितलं आणि अधिकाऱ्याला वाटले की आपलं चुकलं, आपण चोर समजून कुठल्या तरी साधू संतांनाच या ठिकाणी कारागृहामध्ये टाकलेलं आहे. आणि तो अधिकारी आला आणि त्यांनी त्यांना मुक्त केलं. मग लक्ष्मींदर भट्ट आणि माहिम भट्ट परिभ्रमण करीत करीत आचार्यांजवळ आले आणि तिथे त्यांनी क्षमवार्ता सांगितली. आणि क्षमवार्ता सांगताना त्यांनी हा प्रसंग सुद्धा सांगितला की आम्हाला अटक केलेली होती, असं असं. आचार्य म्हणाले, एवढा काळ तुम्ही मौन राहिले, अजून काही केलं असतं त्यांनी अनिष्ट तर. आणि मग हा विचार करून त्यांनी साधुवेश निश्चित केला. साधुवेश निश्चित करण्याचं कारणच हे होतं की परमार्गाचे हे अनुसरलेले पुरुष समाजामध्ये फिरत असताना जर ते गृहस्थ वेशामध्ये असतील तर त्यांना समाजाकडून अशा पद्धतीचा उपद्रव होऊ शकतो आणि म्हणून साधुवेश असणं गरजेचं आहे. म्हणून आचार्यांनी पहिल्यांदा साधुवेश ह्या पंथाला दिला.
तसं जर ब्रह्मविद्याशास्त्राच्या दृष्टीनं पाहिलं तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितले, लिंग चिन्ह मुद्रा न व्हावी, कुठलाही साधूला वेश होऊ नये, असं ओळख असू नये. पण साधू वेश निश्चित केला. साधू वेश निश्चित करण्याचं कारण हेच होतं की अनुसरलेल्या पुरुषांना ह्या समाजामध्ये उपद्रव होऊ नये, लोकांनी हे महात्मा मार्गीचे साधू म्हणून पाहावं आणि त्यांना कुणाचा उपद्रव होऊ नये आणि यांचं धर्माचरण व्यवस्थित रीतीने सुलभ रीतीने व्हावं, यांना धर्माचरण करताना कुठल्याही अडचणी येऊ नयेत, या हेतूने हा साधू वेश निश्चित केला. आणि त्याच्यानंतर आज आपल्याला आपल्या महानुभाव पंथामध्ये हा साधू वेश दिसतो. त्याच्या पाठीमागचं हे कारण आहे. <clears throat> त्याचप्रमाणे वेगवेगळे विधी निर्माण झाले. या विधीच्या पाठीमागं सुद्धा हाच हेतू आहे. संसारामधले जे दृष्टार्थी लोक असतात आणि ते सर्व महानुभाव पंथाचं अनुयायी होतात, पंथाकडे आकर्षित होतात आणि ते कोमल असतात, त्यांना जास्त पंथाचं सखोल ज्ञान नसतं. कोमल असलेले अनुयायी आपल्या ह्या महानुभाव संप्रदायामध्ये 95% आहेत. हे 95% अनुयायी आहेत, म्हणजे बहुसंख्य अनुयायी हे कोमल आहेत आणि हे दृष्टार्थी आहेत. त्यांच्या संसारामध्ये अनेक प्रकारच्या अडीअडचणी आहेत, विवंचना आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेलेच आहे की दुःखरूपता, पापमूळता, अनित्यता हे संसाराचं वैशिष्ट्यच आहे. भगवान श्रीकृष्ण सुद्धा गीतेमध्ये सांगतात, दुःखालयम अशाश्वतम, हे जगत सगळं दुःखाने भरलेलं आहे. आणि असे हे संसारातील हे महानुभाव पंथाकडे आलेले आणि हे अनुयायी हे अत्यंत कोमल, म्हणजे यांना कुठलंही तेवढं सखोल ज्ञान नाही, हे 95% आहेत. आणि मग इथं आल्यानंतर ते त्यांच्या संसारातल्या दुःखाचे गोष्टी, दुःखाचे गाराणे हे समाजासमोर मांडतात, आपलं गुरुसमोर मांडतात, म्हणतात आम्हाला अशा अशा अडचणी आहेत, तशा तशा अडचणी आहेत. आणि त्यांना जर परमेश्वराची कृपा लाभली तर त्यांची योग्यता वाढून आणि ती त्यांची साधक अवस्था वाढून उद्या ते दृढ वासनिक बनतील. दृढ वासनिकातून उद्या अनुसरण घेतील, अनुसरणामधून कोणी अस्थिपरीचं आचरण करतील, ईश्वर प्राप्त होईल, अशी त्यांची वाटचाल सुरू होईल. म्हणून हा विचार करून आपल्या पूर्वज साधू संतांनी विधींची निर्मिती केली की बाबा चार साधना आहेत, स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक. या चार साधनांपैकी स्थानाच्या ठिकाणी, प्रसादाच्या ठिकाणी मायाशक्ती आहे, कृपाशक्ती आहे, प्रसन्नता आहे. साधू संत जे चेतन साधन आहेत, भिक्षुक, वासनिक, यांच्याकडे परमेश्वराचं ज्ञान आहे. हे सगळं सामर्थ्याचा खेळ आहे. आणि मग हे दृष्टार्थी सांसारिक जे कोमल आहेत वासनिक, हे इथं आलेले आहेत. त्यांच्या सांसारिक अडचणी आहेत, कोणाला देहरोग आहे, कोणाला बाहेर बाधा आहे, कोणाला संकट आहेत, कोणावरती आपत्ती आलेली आहे आणि ते धर्माकडे येण्याचा त्यांचा हेतूच हा असतो की आपल्याला या दुःखातून मुक्तता मिळावी. आणि मग ते ज्यावेळेस साधू संतांकडे म्हणतात की आम्हाला असं असं दुःख आहे, अशा अशा प्रकारच्या आमच्या अडचणी आहेत, आमची इच्छा पूर्ण होत नाहीत, आम्हाला अडथळे येत आहेत, आम्हाला काहीतरी उपाय सांगा. कारण धर्म ह्याच भावनेनं आम्ही स्वीकार. आणि अशा पद्धतीनं सांसारिक जीवनात दुःखाने ग्रस्त असलेले, दुःखग्रस्त, व्याधीग्रस्त, रुजाग्रस्त, दुःखामध्ये जे असतात त्यांना परमेश्वराची आठवण येते. आणि असे द्रष्टार्थी अनुयायी ज्यावेळेस महानुभाव पंथामध्ये 95% भरणा अशा अनुयायांचा आहे, असे हे अनुयायी साधू संतांकडे, गुरूंकडे आपल्या सांसारिक गोष्टींचं, सांसारिक दुःखाचं, व्यथेचं, वेदनेचं गाऱ्हाणं करतात आणि सांगतात की आम्हाला ईश्वराची कृपा होईल असा मार्गदर्शन करा. मग जे ज्ञानी आहेत, जे अदृष्टार्थी आहेत, परंतु ह्या दृष्टार्थींना या पंथामध्ये, या परमेश्वराच्या धर्मामध्ये अनुभव आल्यानंतर, हे ईश्वर धर्माचा अनुभव आल्यानंतर पुढे चालून हे दृढ होतील, जरठ होतील या भावनेनं मग ह्या पूर्वज साधू संतांनी विधींची निर्मिती केलेली आहे. स्थानाच्या ठिकाणी, प्रसादाच्या ठिकाणी मायाशक्ती, कृपाशक्ती, प्रसन्नता आहे. ह्या शक्ती निरंतर तिथे वास्तव्यास असतात. आणि मायाशक्ती ही माया जी आहे, चैतन्य माया, परमेश्वराची मुख्य शक्ती, ही संयोग वियोग साह्य, जो परमेश्वराला शरण आला त्याला संयोग वियोग साह्य हे तिन्ही प्रकाराने ती साह्य करीत असते. आणि मग साधू संतांनी त्यांना सांगितलं की तुम्ही निश्चिंत असा, ईश्वर सर्व समर्थ आहे, तो जीवांचे दुःख निवारण करतो. इथीचा होईजे तै चुके, असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं वचन आहे. जो परमेश्वराचा होतो त्याचे सगळे दुःख निवारण होतात. दुःख म्हणजे पारलौकिक पण पण ऐहिक पण दोन्ही दुःख निवारण होतात. आणि तुम्ही या ठिकाणी स्थानाच्या ठिकाणी या अशा अशा पद्धतीने या ठिकाणी उटी करा, परमेश्वरा स्थानाधिपतीला विडा वाहा, कारण याच्यामधून परमेश्वराच्याच आज्ञेचं पालन होत आहे. इतिच्या संबंधा गेले तितुले ओटे गोटे आदी करून तुम्हा नमस्करणीय किंगा. या ठिकाणी स्थानाच्या ठिकाणी तुम्ही नमस्कार करून उटी वगैरे केले, या ठिकाणी विडा वाहिला तर परमेश्वराच्याच आज्ञेचं पालन होईल. या ठिकाणी नामस्मरण करा तुम्ही, या ठिकाणी लीळांचं चिंतन करा, तुमचं दुःख निवारण होईल, तुमचं संकष्ट निवारण होईल, परमेश्वराचे साह्य होईल तुम्हाला, तुमच्यावर कृपा होईल, तुमचे मनोरथ पूर्ण होतील. असं पूर्व साधू संतांनी ह्या द्रष्टार्थी जे 95% कोमल वासनिक आहेत पंथामध्ये त्यांना सांगायला सुरुवात केली आणि त्याच्यातून या विधींची निर्मिती झालेली आहे. विधीमुळे त्यांचं मन एकाग्र होतं.
त्यांना जर सांगितलं असतं तुम्ही झाडाखाली बसून स्मरण करा, तर त्यांचं मन एकाग्र नसतं झालं. ह्या विधीच्या ह्या वातावरणामुळे हे सगळ्यांचं मन केंद्रित झालं आणि तेथील परमेश्वरीय शक्तीचा अनुभव येऊ लागला आणि त्यांचे दुःख निवारण होऊ लागले. आणि दुःख निवारण झाल्यामुळे ते धर्माला अधिक दृढ झाले, परिपक्व झाले, जरठ झाले. आणि अशाच मग जरठ वासनिकांमधून आज ते दिसतात, कुणी साधू आहेत, कुणी महंत आहेत, कुणी संत आहेत, कुणी अधिकरण आहेत. हे सर्व अशा पद्धतीनं ईश्वर धर्माला लागलेले आपल्याला दिसतात. सकाम भक्तीमधूनच निष्काम भक्तीकडे वाटचाल होत असते. निष्काम भक्ती श्रेष्ठच आहे, परंतु आपल्याला दिसून येतं पांडवांनी सुद्धा सकाम भक्ती केलेली आहे, नंतर ते निष्कामतेकडे वळलेले आहेत. द्रौपदीला भर सभेमध्ये तिने परमेश्वराचं नामस्मरण केलं, ते ईश्वर प्राप्त व्हावा, आपल्याला कैवल्य प्राप्ती व्हावी म्हणून केलं नव्हतं, तर ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये या संकटामधून माझं रक्षण करावं म्हणून द्रौपदीनं परमेश्वराचं नामस्मरण केलं होतं. आणि तिथं साक्षात भगवान श्रीकृष्णाने येऊन तिला वस्त्र पुरविले. सहस्रार्जुन राजा सह्याद्री पर्वतावरती आलेला होता, तो काही मोक्ष प्राप्त व्हावा ह्या भावनेनं आलेला नव्हता, तो निष्काम नव्हता, तर तोही सकामच होता. श्री दत्तात्रय प्रभूंची कृपा झाली, हजार हात त्याला मिळाले, राज्य मिळालं, त्याला जे पाहिजे संसारातील ते मिळालं, तो पुन्हा आपल्या संसारामध्ये जाऊन रममाण झाला. हे द्रष्टार्थी लोकांसाठी हा विधीची निर्मिती केलेली आहे. आणि मग याच्यामधून मग साधू संतांनी सांगितलं तुम्ही पारायण करा. हे सगळे वेगवेगळे विधी पंथामध्ये आज दिसतात ना, याच्या पाठीमागे पूर्वज ज्ञानी यांचं, आचार्यांचं मार्गदर्शन आहे, मार्गदर्शन आहे त्यांचं. ह्या विधीमध्ये कुठल्या तरी वचनांचं पालन आहे. ह्या सगळ्या जगामध्ये रजतमानी देवता भक्तीमध्ये अनेक प्रकारचे विधी विधान होत असतात. हे उपदेशी लोक ते बघतात डोळ्यांनी. हजारो लाखो लोक चाललेले आहेत पंढरपूरला, लाखो लोकांचं त्या ठिकाणी मेळा भरतो आहे. उपदेशी लोक जे कोमल आहेत त्यांना वाटतं की ते चाललेले आहेत, मग आपण मग आपल्या पूर्वज्ञानी यांनी सांगितलं की ते आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही सुद्धा देवपूजेला येत जावा. आपापल्या परिसरातील आश्रमामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये, तीर्थस्थानाच्या ठिकाणी आश्रमामध्ये देवपूजा वस्त्रप्रसाद करा तुम्ही. आणि मग ते तिकडं अन्य देवता भक्ती करणारे पंढरपूरला चालले आणि हे सुद्धा मग आपल्या मठ मंदिर आश्रमामधून देवपूजेला निघू लागले. मग देवपूजा काही फक्त आषाढी एकादशीच्याच दिवशी करायची आणि वर्षभर करायची नाही का?
कधी देवपूजा केली तर त्याचं काही फळ मिळणार नाही का? पण त्याला विधीचं रूप दिलं पूर्वजांनी. नवरात्रामध्ये नामस्मरण सोहळे ठिकठिकाणी आयोजित होऊ लागले. तिकडे नामस्मरणाचं नवरात्रामध्ये देवीची उपासना लोक करतायत. मग आपल्याही उपदेशांना असं वाटतं की बा आपला कोणता एखादा विधी आहे का नाही. मग साधू संतांनी सांगितलं तुम्ही नामस्मरणाला बसत जावा, कुठल्या तरी तीर्थस्थानाच्या ठिकाणी नामस्मरणाला जावा. आणि मग ही प्रथा सुरू झाली नामस्मरणाची. मग काय फक्त नवरात्रामध्येच नामस्मरण करायचं आणि वर्षभर करायचं नाही का? मग नवरात्रामध्येच करायला सांगितलं, याला विधीचं रूप आलं. एखादे ज्ञानी म्हणतील की वर्षभर स्मरण करायला सांगितलं देवाने आणि नवरात्रामध्येच तुम्ही काय करता? नाही, त्याला विधीचं रूप आलेलं आहे. संसारामध्ये त्रस्त आहेत, पितृदोष, काळसर्पयोग असे अनेक प्रकारचे दोष त्यांच्या कानावर पडतात. आणि मग ते त्यांचे जवळचे उपदेशांचे नातेवाईक असतात, ते सगळे देवताभक्ती करणारे असतात आणि ते या उपदेशांना सांगतात की असं असं आमच्याकडे केलं जातं, तुमच्याकडे करत नाहीत का? याच्यामुळे असं होतं, त्याच्यामुळे तसं होतं. आणि मग हे उपदेशी लोक साधू संतांकडे येतात आणि मग ह्या साधू संतांनी सांगितलं की ते तिथं जरी असलं तरी परमेश्वर सर्व समर्थ आहे. तुम्ही खनेपुरीला जा, त्या ठिकाणी 62,500 दोष नसतील. त्या ठिकाणी नामस्मरण करा, त्या ठिकाणी लीलास्मरण करा, त्या ठिकाणी ब्रह्मविद्याशास्त्राचं श्रवण करा, महावाक्याचं श्रवण करा, त्या ठिकाणी आरती करा, त्या ठिकाणी उपहार दाखवा, तुमचं 62,500 दोष नसतील. स्थानाच्या ठिकाणी मायाशक्ती कृपाशक्ती आहेच. आणि म्हणून हे अदृष्टार्थी जे आहेत ते साधू संतांनी दृष्टार्थी लोकांना हे विधी निर्माण करून दिलेले आहेत. आणि खरं जर पाहिलं तर दुःखाला कोण घाबरत नाही. मोठमोठे ज्ञानी साधू संत सुद्धा दुःख आलं की म्हणत नाहीत आमचे प्रवचन आहे का, आम्ही पोथी लावलो की दुःख निवारण होईल. ते म्हणतील कुठेतरी स्मरण करा. आता हे नामस्मरण करण्यासाठी परिपक्व जरठ जे दृढ आहेत त्यांना नामस्मरण सहज साध्य होतं. पण हे नामस्मरणाची साधना आपल्याला जमत नाही. मग घरी बोलून कोणी पारायण करतात. पारायण केल्याने सुद्धा परमेश्वराचं साह्य होतं. स्वल्पम अप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. कणभर जरी धर्माचं आचरण केलं तर फार मोठ्या भयापासून परमेश्वर त्याचं रक्षण करतात. एखाद्या साधूला आपल्या घरी बोलून जर त्यांना पारायण केलं तर त्या पारायणाचं गोमटं कोणाला मिळेल? नक्कीच त्या साधूला मिळेल. पण त्या साधूला पारायणाला निमित्त कोण ठरलेला आहे? तो उपदेशी ठरलेला आहे. कारण त्यांनी सांगितलं पारायण करा म्हणून हा साधू तिथं जाऊन पारायण करतोय. त्या निमित्ताचं गोमटं त्या उपदेशाला मिळेल की नाही हो?
निमित्ताचं कणभर जरी गोमटं असलं तरी त्याचं डोंगरा एवढं दोष, डोंगरा एवढं दुःख निघून जाईल. आणि मग अशा पद्धतीनं ईश्वरीय कृपेचा अनुभव आल्यानंतर तो धर्माला अधिक दृढ होईल, त्याला प्रवचनही ऐकायची गरज नाही पडणार. द्रौपदीला जर जाऊन सांगू लागले कोणी ज्ञानी आहे की परमेश्वर असा आहे, परमेश्वर तसा आहे, परमेश्वर एवढा महान आहे, त्याचं एवढं मोठं आचारधर्म आहे, त्याचं एवढं मोठं शास्त्र आहे, तर द्रौपदी एका वाक्यामध्येच द्रौपदीनं उत्तर दिलं असतं त्या ज्ञानी यांना, तुम्ही काही सांगू नका, कारण प्रवचन याच्यासाठी सांगायचे असते की श्रोत्यांची बुद्धी ईश्वरावर दृढ व्हावी, तो ईश्वर धर्माला पक्का व्हावा म्हणून प्रवचन असतात. तो परमेश्वर धर्मामध्ये योग्य व्हावा, दृढ व्हावा, त्याची परमेश्वरावर अढळ निष्ठा व्हावी म्हणून प्रवचनाचं प्रयोजन असतं. आणि मग साधू संतांनी सांगितलं की आपल्याकडे पण हे विधी आहेत, तुम्ही नवरात्रामध्ये नामस्मरण करा, आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही सुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेर जिथं जिथं मठ मंदिरं असतील, आश्रम असतील, तीर्थस्थळं असतील तिथे तुम्ही जा आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्ही भक्ती करा, स्मरण करा, पारायण करा, स्थान दर्शन घ्या, साधू संतांचं दर्शन घ्या, अन्नदान घ्या. हे सगळे विधी इकडं प्रचलित झालेले आहेत. सकाळ, दुपार, संध्याकाळ त्रिकाळ पूजा विधी आहे. मग आता आरती आणि घंटा नगारा आश्रम मंदिरामध्ये आपण ठेवतो, असं तर कुठं ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये सांगितलेलं नाही, असं कोणी ज्ञानी म्हणतील. हे सगळे विधी याच्यासाठी निर्माण झालेले आहेत की तुमचं मन रजतमापासून निघून सत्वगुणाने भरून जावं आणि त्या मठ मंदिर आश्रमातील विधीमध्ये तुम्ही एकरूप व्हावं, तुमचं मन त्या ठिकाणी केंद्रित व्हावं, यासाठी विधी निर्माण केलेले आहेत पूर्वजांनी. कारण चार प्रकारचे पुरुष धर्मामध्ये असतात, आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचं भरतर्षभ. जे दुःखी आहेत त्यांच्या पुढे ज्वलंत प्रश्न आहे या संसारामधील की आमचं दुःख निवारण करणारे परमेश्वरी शक्ती आम्हाला सहाय्य करावी. आणि मग त्या ठिकाणी जर आमच्या ज्ञानी सांगितले की तुम्ही हे सगळं काही करायची आवश्यकता नाही आणि तुम्ही फक्त नामस्मरण करा, परमेश्वराच्या हृदयामध्ये आठवण करा, हे सत्य आहे, ईश्वराने सांगितलेलंच आहे हे. परंतु त्यांना ते कठीण आहे, त्यांच्यासाठी विधी हा सोपा आहे आणि म्हणून या विधींची निर्मिती झालेली. आज आपल्या या परमार्गामध्ये, ईश्वर धर्मामध्ये अनेक प्रकारचे विधी केले जातात. माहूर आहे, श्री क्षेत्र जाळीचा देव आहे, रिद्धपूर आहे, तीर्थस्थानांच्या ठिकाणी विधी केले जातात, मोठ्या स्वरूपामध्ये केल्या जातो. जाळीच्या देवाला लाखो लोक यात्रेला येतात. हे सर्व विधीचं महत्व आहे. समाजामध्ये पितृदोष, काळसर्प याचे भय आहे, याची चर्चा आहे आणि मग ते भयग्रस्त झालेले उपदेशी कोणीतरी सांगतं त्यांना अन्य नातेवाईक की तुम्हाला पितृदोष आहे, तुम्हाला काळसर्प आहे, ते भयान होतात.
आणि मग आपल्या साधू संतांकडे आलं आणि त्यांनी जर सांगितलं नाही आपल्यामध्ये काही नाही असताना सुद्धा, तर त्यांना आधार पाहिजे असतो. आणि मग हे उपदेशी लोक यांच्यासाठी पूर्व साधू संतांनी खनेपुरी येथे पितृदोष नाशक विधी, काळसर्प विधी याची परंपरा इथं खनेपुरीला पूर्वीपासूनच केलेली आहे. आणि मग त्या ठिकाणी येऊन ते नामस्मरण करतात, देवाला उटी करतात, लीळेचं चिंतन करतात आणि केली क्रिया वाया न वचे. प्रत्येक विधीमध्ये परमेश्वराच्या आज्ञेचं कुठंतरी संबंध आहे. आणि अशा पद्धतीनं परमेश्वराच्या आज्ञापालनाचं गोमटं त्यांना मिळतं. जळच्या देवाला यात्रेला जातात, तिथं स्वामींचा एकमेका भेटली आहे, भेटली याचा पाडूच आहे. हजारो साधू संत वासनिकांचं दर्शन होतं, स्वामींच्या वचनाचं पालन होतं. तिथं स्थानाला गेले त्या ठिकाणी तिच्या संबंधा गेले ते तुले ओटे गोटे आधी करून तो नमस्कारणीय किंगा याचं पालन होतं. म्हणून हे सगळे विधी पूर्वज आचार्यांनी प्रचलित केलेले आहेत, ते आज सगळ्या पंथामध्ये सगळीकडे याचं पालन केलं जातं. हजारो लाखो अनुयायी याचं पालन करतात. समाजामध्ये अनुयायी वर्गामध्ये 95% कोमल वासनिक आहेत, त्यांच्यासाठी हे विधी अत्यंत पोषक आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.